नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन व कापूस हे महाराष्ट्रातील महत्त्वाचं पीक आहे आणि या पिकाला मागच्या वर्षी भाववाढ झाली नाही, पाऊस पडला नाही, शेतकऱ्याचं नुकसान झालं. काही राष्ट्रीय घडामोडीमुळे किमतीमध्ये कोणत्याही प्रकारची वाढ झाली नाही आणि महत्त्वाचं पीक, शेतकऱ्यांचं महत्त्वाचं उत्पन्नाचं पीक असल्यामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, तर त्या नुकसानीपोटी शासनाने शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत एक शासन निर्णय आणलेला आहे. तर मित्रांनो, आपण तो शासन निर्णय काय आहे सविस्तर बघणार आहोत. यामध्ये किती क्षेत्रासाठी क्षेत शेतकरी पात्र आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत आणि या मदतीचे पैसे कोणत्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणार आहेत अशी सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला पूर्ण लक्षात येईल की नेमकी ही मदत कशी मिळणार आहे. तर मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून पीक विमा, शासनाचे नवनवीन जी आर, कांद्याचे प्रश्न, शासकीय योजना अशी माहिती आणत असतो. तर चला मित्रांनो, तो शासन निर्णय काय आहे आपण सविस्तर समजून घेऊया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत. तर मित्रांनो, हा शासन निर्णय आहे एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसचा. माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांनी पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये या मदतीची घोषणा केली होती आणि या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे आणि हा त्याबद्दलचा जी आर आहे. तर या जी आरमध्ये मित्रांनो, राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसगट एक हजार, म्हणजे झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा ज्यांची जमीन कमी आहे, म्हणजे पेरा कमी आहे, अशा शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. आणि झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये आणि त्याची मर्यादा आहे दोन हेक्टरपर्यंत. तर मित्रांनो, वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्याकरिता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे छेचाळीस पॉईंट चौतीस कोटी अशा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, सदरचा खर्च कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादकता वाढ, मूल्य साखळी वाढ विशेष कृती योजनेच्या लेखाशीर्षखाली करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीचे पात्रतेचे निकष काय असणार आहेत, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर पात्रता कशी असणार आहे मित्रांनो, तर राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसगट एक हजार, तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार आणि मर्यादा आहे दोन हेक्टरपर्यंत असं अनुदान मिळणार आहे. राज्यातील ज्या कापूस, हा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे, असे नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्याकरिता पात्र राहतील. बघा मित्रांनो, ई पीक पाहणी किती करणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे आपल्या या चॅनलवर कालच व्हिडिओ टाकलेला आहे की ई पीक पाहणी कशी करायची आणि करणं किती गरजेचं आहे त्याबद्दलचा. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी ही स्वतः आपल्या मोबाईलवरून स्वतःच्या शेतातून करायची आहे. ई पीक पाहणी ॲप पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार व त्या प्रमाणातच परिगणना करून अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक्ड बँक खात्यामध्ये केवळ थेट लाभ हस्तांतरणाच्या डी बी टी माध्यमातूनच अर्थसहाय्य जमा करण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा आधार लिंक जे बँक खातं आहे त्या खात्यामध्ये ही रक्कम येणार आहे. सदर योजना फक्त सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहील. म्हणजे ही योजना फक्त खरीपासाठी आहे मित्रांनो, यामध्ये रब्बीचा समावेश नाही. सदरचे अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती स्वतंत्रपणे कळविण्यात येईल असा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. आपल्याला हा शासन निर्णय कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि शासनाची ही मदत आपल्याला योग्य वाटली का हे सुद्धा कमेंट करून कळवा. आणि हा शासन निर्णय आपल्याला जर सविस्तर वाचायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, आपण तो डाउनलोड करून सविस्तर वाचू शकता. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.